रायगड जिल्हाक्रीडाधिकारी प्रकाश वाघ, नवनियुक्त मुंबई पोलीस ओमकार निंबळे आणि महाराष्ट्र केसरी उपविजेता सोहेल शेख झाले सन्मानित. खोपोलीतील कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुलनात रायगड जिल्हाक्रीडाधिकारी पदावर दाखल झालेल्या प्रकाश वाघ यांच्या स्वागत सोहळ्याच्या निमित्तानं मुंबई पोलीस दलात नियुक्त झालेल्या ओंकार निंबळे आणि महाराष्ट्र केसरीचा उपविजेता ठरलेला सोहेल शेख या कुस्तीपटूचा सन्मान खालापूर तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जिल्हाक्रीडाधिकारी प्रकाश वाघ यांनी खेळ आणि क्रीडांगण निर्मितीसोबत क्रीडा धोरणाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी मी सर्वतोपरीनं योगदान देण्याचा प्रयत्न करेन असं अभिवाचन देताना स्वर्गीय भाऊसाहेब कुंभारांच्या नावाने निर्मित कुस्ती संकुलनातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे कुस्तीपटू निर्माण होऊन जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न अधिकारी म्हणून नव्हे तर क्रीडा रसिक म्हणून अभिमानास्पद आहेत असं प्रतिपादन केलं. महाविद्यालयीन जीवनात DYSP होण्याचे उद्दिष्ट मी निश्चित केलं होतं, म्हणूनच अभ्यासासोबत खेळातही प्रावीण्य प्राप्त करून ते उद्दिष्ट साध्य करू शकलो असं सांगताना पूर्वी अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करण्याकरता पालक आग्रही असायचे, तर हल्ली आपल्या मुलांनी मैदानी खेळ खेळावेत यासाठी त्यांचे मागे लागत असतात. दुर्दैवाने ही पिढी मोबाईलसारख्या डिव्हाइसमध्ये गुंतून असतात. या कुस्ती संकुलनातले खेळाडू अंग मेहनतीने सोबतच अभ्यासाकडे लक्ष देऊन स्पर्धा परीक्षेत आणि विविध क्रीडा स्पर्धांमध्ये यश प्राप्त करत आहेत, ही सकारात्मक बाब असल्याचं प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केलं. खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण, गोदरेज अँड बॉईज कंपनीचे CSR प्रमुख तानाजी चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते किशोर ओसवाल आणि महेंद्र सावंत यांनी देखील या प्रसंगी आपले विचार मांडले. लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या माजी अध्यक्षा शिल्पा मोदी, खोपोली शहर भारतीय जनता पार्टी अध्यक्षा अश्विनी अत्रे, कुस्ती अभ्यासक लोखंडे काका यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रावीण्य प्राप्त करण्यासाठी कुस्तीपटू निर्माण व्हावेत यासाठी अत्याधुनिक यंत्रणा विकसित करण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत राहणार आहोत, अशा भावना कुस्ती संकुलनाचे अध्यक्ष राजाराम कुंभार यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात व्यक्त केले. उत्तरोत्तर रंगत जाणाऱ्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जगदीश मराजगे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन गुरुनाथ साठेलकर यांनी केलं. कुस्ती संकुलनातील खेळाडू, पालक आणि कुस्ती शौकीन यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
28 वर्षाची माझी सेवा आहे आणि या 28 वर्षाच्या सेवेमध्ये मी या समारंभापासून नेहमी दूर राहिलो. मी कधीच, मी तुमच्यासारखाच मुलांसारखाच मी ग्राउंडवरच मोठा झालो, वाढलो आणि ग्राउंडवरच सर्व काही शिकलो मी. त्यामुळे मला ह्या गोष्टीचा खूप अनुभव नाही आहे की मी तुम्हाला काय गोष्टी प्रेरणादायी अशा असतील ते तुम्हाला मोटिवेट केल्या गेल्या पाहिजे माझ्याकडनं. अशा काही गोष्टी मी याच्यासाठी नाही सांगू शकत की मी माझे जे कार्य मला शासनाने दिलंय की ज्या कार्यातून आपल्या विभागाचा, आपल्या जिल्ह्याचा म्हणा किंवा आपल्या तालुक्याचा म्हणा विकास हा कसा घडवता येईल आणि हा विकास घडवण्यासाठी शासनाने मला काय काय तुमच्यासाठी योजना आखून दिलेल्या आहेत आणि या योजना ह्या माझ्या जिल्ह्यामध्ये कशा मला राबवता येतील हा मला तुम्हाला समजावून पटवून द्यायचा हा माझा एक कर्तव्याचा भाग आहे. खरं तर मी इथे आलो.
अशी परिस्थिती आहे की आपण ग्रामीण भागामध्ये डीवायएसपी, डेप्युटी कलेक्टर किंवा प्रांत वगैरे क्वचित बघायला भेटतात. म्हणजे जुन्या काळी तर म्हणजे क्वचित प्रसंगी प्रांत किंवा डेप्युटी डीवायएसपी तुम्हाला बघायला भेटतात. आजकाल तर रुटीनमध्ये आम्ही दिसतो कुठं ना कुठं. परंतु सगळ्यांनी हातवर केले, कुणालाच ते उत्तर सांगता येणार. मग त्यांनी म्हटले की सरफरोश पिक्चर कोणी कोणी बघितलाय? सगळ्यांनी हातवर केले. म्हटले सरफरोश मधला आमिर खान माहिती का तुम्हाला? सगळे म्हटले हो माहिती. त्यातला एसीपी राठोड तुम्हाला माहिती का? म्हटले माहिती. तर तो एसीपी राठोड मी झालोय म्हटले. तर म्हणजे 11वीला असताना त्यांनी जे उदाहरण दिलं की आपल्याला डीवायएसपी नाही व्हायचं, आपल्याला सरफरोश मधला एसीपी राठोड व्हायचे, हेच आम्हाला माहिती. आणि मुद्दामून ते सांगितलं की हे कौतुक सोहळे का आयोजित करायचे आहेत, तर आज या मुलांसमोर एक आदर्श त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि या आदर्शाकडे बघून ते जात असतात. म्हणजे 11वीला असताना आमचं अमोल तांबे सर ज्यांचं सिलेक्शन झालं होतं त्यांनी जे लेक्चर दिलं होतं आणि त्यातलं जे उदाहरण दिलं होतं त्या उदाहरणावर आम्ही चालत गेलो आणि त्यांना मोटिवेशन म्हणून आम्ही हा अभ्यास चालू केला. त्यामुळं या प्रकारचे कौतुक सोहळे आयोजित केले गेले पाहिजेत. पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे सिलेक्शनचं.